नमस्कार, मी योगिता पाचारणे, पीडीएफ चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. खेड तालुक्यात शिवसेनेची ताकद मोठी आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात खेड आळंदी विधानसभा मतदारसंघांची जागा शिवसेनेच्या वाट्याला मिळावी यासाठी आपण आपल्या वरिष्ठ नेत्यांशी विचारविनिमय करून शब्द द्यावा, तोपर्यंत आपल्या प्रचारात सहभाग घेणार नाही अशी स्पष्ट भूमिका महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेल्या उद्धव ठाकरे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी घेतल्यानंतर महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचा सांडभोरवाडी काळूस जिल्हा परिषद गटातील शुक्रवारी दिनांक बारा एप्रिल रोजी नियोजित असलेला प्रचार दौरा तातडीने रद्द करण्यात आलाय. भोसरी येथे खेड तालुक्यातील शिवसेनेला कार्यकर्ते आणि शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यात गुरुवारी रात्री विशेष बैठक झाली. त्यात उद्धव ठाकरे शिवसेनेचे कार्यकर्ते आक्रमक झाल्याचे समजते. या बैठकीची आणि दौरा रद्द करण्यात आल्याची उलटसुलट चर्चा खेड तालुका आणि शिरूर लोकसभा मतदारसंघात सुरू आहे. राज्यातील पक्ष विभाजनानंतर लोकसभा निवडणुका होत आहेत. राष्ट्रवादी आणि शिवसेना फुटल्यानंतर मूळ शिवसैनिक उद्धव ठाकरे यांच्यासोबत आहेत, तर राष्ट्रवादीतील मोठी फळी आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्याबरोबर आहे. मोहिते पाटील यांना राजकीय शह देणारा शिवसेनेचा गट महाविकास आघाडीच्या माध्यमातून खासदार डॉक्टर कोल्हे यांच्या प्रचारात सहभाग घेताना या पाठीमागे दिसून आला. निवडणुकीचे पडघम वाजू लागल्यावर चाकण येथील श्रेया लॉनमध्ये झालेल्या मेळाव्यातील उपस्थिती विचारात घेता तालुक्यातील शिवसेना आजही मजबूत असल्याचे जाणवते. असे असले तरी महाविकास आघाडीतील तालुक्यातील काही नव्या चेहऱ्यांची आवक झाल्यानंतर महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कोल्हे यांच्याबरोबर असलेल्या शिवसेना कार्यकर्त्यांची नाराजी वाढल्याचे चित्र पाहायला मिळते. ही नाराजी थेट उमेदवार डॉक्टर कोल्हे यांच्यासमोर आल्यानंतर आणि कार्यकर्त्यांची आक्रमकता पाहिल्यावर आजचा प्रचार दौरा थेट थांबवण्याची नामुष्की ओढवली आहे. प्रचाराचा धडाका सुरू असताना महाविकास आघाडीत निर्माण झालेला पेच खासदार कोल्हे व नेते मंडळी कशा पद्धतीने सोडवतात याकडे मतदारसंघाचे लक्ष लागून आहे. विधानसभेसाठी खेड आळंदीची जागा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला देण्याचा शब्द वरिष्ठ नेते कार्यकर्त्यांना देणार का आणि तसे झाल्यास इतर पक्षातून नव्याने सामील होणाऱ्या इच्छुकांचे काय होणार, त्यांची भूमिका काय असणार याकडे मतदारसंघाचे लक्ष वेधले जाणार आहे. दरम्यान खासदार डॉक्टर कोल्हे यांच्याबरोबर बैठक झाली, त्यात वेगवेगळ्या विषयांवर चर्चा झाली. त्यांना पक्षीय बैठक असल्याने दौरा रद्द करण्यात आला आहे. विधानसभेच्या जागेबाबतीत कोणताही विषय नाही, त्या बाबतीत आम्ही आमच्या नेतृत्वाशी बोलू, त्यांचा आणि दौरा रद्दचा संबंध नाही असे सेनेचे खेड तालुका प्रमुख रामदास धनवटे म्हणाले आहेत. अतुल देशमुख यांच्या राष्ट्रवादी प्रवेशाने खासदार डॉक्टर कोल्हे यांच्या अडचणीत वाढ होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. भारतीय जनता पक्षाचे खेड आळंदी विधानसभा समन्वयक आणि जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अतुल देशमुख यांनी पाच दिवसांपूर्वी भाजपाला रामराम ठोकला.
तर शुक्रवारी त्यांनी व त्यांच्या कार्यकर्त्यांनी शरदचंद्र पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. या सर्व प्रक्रियेत महाविकास आघाडीचे उमेदवार आणि खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी प्रमुख भूमिका बजावली. या प्रवेशामुळे डॉक्टर कोल्हे यांनी देशमुख यांना विधानसभेचा शब्द दिला असावा असे संकेत मिळाल्याने शिवसेनेत अस्वस्थता निर्माण झाली आहे. आक्रमक झालेल्या कार्यकर्त्यांनी संध्याकाळी थेट डॉक्टर कोल्हे यांना गाठले. यावेळी विधानसभेबाबत डॉक्टर कोल्हे यांनी शिवसैनिकांना अपेक्षित इच्छुकांऐवजी भलतीच नावे पुढे आणल्याचे समजले जाते. गुपित बैठक झाली, मात्र दौरा रद्द झाल्याने चर्चेला उधाण आले व बैठकीचीही माहिती बाहेर आली आहे.